जय शहा यांचे क्रिकेटमधील योगदान काय? घराणेशाहीवरून उद्धव ठाकरे कडाडले. घराणेशाहीवरून टीकेची झोड उठवणाऱ्या भाजपच्या नेत्यांना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सडेतोड उत्तर दिलंय. जय शहा यांचं क्रिकेटमधील योगदान काय, असा रोखठोक सवाल ठाकरे यांनी उपस्थित केला. बुलढाणा येथील जनसंवाद मेळाव्यात ते बोलत होते. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना टोला लगावला. eknathshinde आणि त्यांच्या साथीदारांना पराभूत करायचा निर्धार आपण केलाय, त्यामुळे मी पाहायला आलोय. ज्या लोकांना मी मोठं केलं ते सोडून गेले, परंतु मला मोठं करणारे माझ्यासोबत आहेत का नाही हे पाहण्यासाठी मी आल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. जे गेले त्यांना 50 खोके लखलाभ. काही काळासाठी त्यांनी आपलं चिन्ह चोरलं असेल किंवा पक्ष चोरतील, परंतु ते आपल्या कपाळावरील लागलेला शिक्का कसा पुसणार, असा सवाल उद्धव ठाकरेंनी यावेळी केला.
आता काय हालत झाले? त्यांना वाटलं आपल्याला सगळ्यांना मिळून हार आहे म्हणून त्यांनी डोकं घातलं मध्ये. त्यांना अमित शहाने का कोण सांगितलं चला बाहेर, म्हणजे फक्त मोदी आणि मोदीच, बाकी कोणी नाही. आणि तिथेच माझा जो काय संताप होतो तो तिकडे होतोय. तुम्ही जे म्हणता की आम्ही घराणेशाहीच्या विरुद्ध आहोत, आम्ही म्हणतो आम्ही तुमच्या हुकुमशाही आणि तुमच्या एकाधिकारशाहीच्या विरुद्ध आहोत. अमित शहाना काय जाते बोलायला? अमित शहा काल परवाकडे बोलले की मोदीजी पुन्हा सत्तेवर आल्यानंतर घराणेशाही मुळापासून संपवून टाकतील. कोणाला संपवणार? आम्हाला. ही आमची घराणेशाही, हे सुद्धा आमचं घराणं आहे, संपवा हिंमत असेल तर या. काय म्हणे बोलतात, उद्धव ठाकरे त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय आणि शरद पवारांनी त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायचंय. बरं ठीक आहे, मला करायचंय, पण यांनी मतं दिली तर होतील ना, यांनी मतं दिली पाहिजेत. मुख्यमंत्री पद म्हणजे काय, ते बीसीसीआयचं अध्यक्षपद नाही जसं जय शहाला बसवलं तुम्ही तिकडे. अहो माझं घराणं अगदी प्रबोधनकारांच्या पासून आणि त्यांच्या आधीपासूनचं महाराष्ट्राच्या समोर आहे. हे आमचं ठाकरे घराणं आहे. अमित शहाजी, तुमचं असं क्रिकेटमधलं काय योगदान आहे? जय शाह काय विराट कोहलीचा प्रशिक्षक होता म्हणून त्याला बीसीसीआयचा चेअरमन केलात काय? जय शहाचं क्रिकेटमधलं योगदान काय आहे मला सांगावं. मुंबईची फायनलची मॅच सुद्धा अहमदाबादला नेणं हे एवढंच त्याचं कर्तृत्व? म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळं काय येतंय. मी गुजराती लोकांच्या विरोधात नाही, गुजरातच्या विरुद्ध नाही, अजिबात नाहीये. पण आज उघड उघड महाराष्ट्राला ओरबाडून जे गुजरातकडे नेलं जात आहे ते मात्र महाराष्ट्र सहन नाही करणार, अजिबात नाही करणार. ठीक आहे, गुजरातला तुम्ही समृद्ध करा, आमचं काही म्हणणं नाहीये. देशातले सगळी राज्य, बिहार काय सगळीच, उत्तर प्रदेश, बिहार आहे, तेलंगणा आहे, महाराष्ट्र तर आहेच, ती समृद्ध झालीच पाहिजे. कारण तर तर आणि तरच आपला देश मोठा होणार आहे, महाशक्ती होणार. पण याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्राचं वैभव ओरबाडून तुम्ही गुजरातला नेणार आणि गुजरात शासित महाराष्ट्र करणार असाल तर पहिली भाजपच्या पेकाटात लाथ हा शिवरायाचा महाराष्ट्र घातल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.